नमस्ते मुलांनो, आज आपण पाहणार आहोत पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा परिचय. पहा बरं, आज आपण सगळ्या पिवळ्या रंगाच्या वस्तू या ठिकाणी मांडलेल्या आहेत. पिवळ्या रंगाची फुलं, अननस, त्यानंतर हा छोटासा मटका पिवळ्या रंगाचा आहे. झाडाची पिकलेली पानं पहा पिवळ्या रंगाची असतात. मोसंबी, आंबा, केळी आणि आपल्या खेळण्यामध्ये बऱ्याचशा वस्तू काय आहेत, पिवळ्या रंगाच्या आहेत. कोणता रंग आहे हा? पिवळा रंग. कोणता? हा, इंग्रजीमध्ये ह्या रंगाला काय म्हणतात? Yellow colour. कोणता कलर म्हणतात? Yellow colour. सगळ्यांनी काल घरी शोधलं का? तुमच्या घरी पिवळ्या रंगाच्या कोणकोणत्या वस्तू आहेत शोधल्या का काल? हां, व्हेरी गुड. मग तुम्हाला सापडल्या का पिवळ्या रंगाच्या वस्तू?